हॅलो, आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये. पावसामुळे जास्त नाही आहेत कोणीकडे आणि आम्ही दुसरीकडे आज आलेलो आहोत. नंबर लावायला लागले ते. तनू छोटी गेली आहे तिकडे. हम्म हम्म.
हा कचरा
कशाला उचलला? कुठून उचलला? पूर्ण माती हे झाली आहे बबली, अजिबात काय नको टेकूस.
सगळी ओली ओली माती. आणि गाय नवीन बनलंय
तर आम्हाला <laughs> हा हे नवीन बनलंय.
सगळं गार्डन मधलं. इकडचं काहीतरी तोडलंय, मला नाही माहिती इकडचं काय तोडलं.
घसरगुंडी होती, घसरगुंडी होती.
हा घसरगुंडी पण होती,
यांना नंबर मिळालेला आहे.
लगेच निघले ते.
हा, आणि जास्त करून मोठ्या गार्डनला जातात सगळेजण, त्यामुळे आम्ही आज लहान गार्डनला आलेलो आहे, छोट्या गार्डनला. तर इकडे जास्त, हां, तर इकडे कमी आहेत मुलं खाली, कारण सगळी त्या मोठ्या गार्डनला गर्दी करतात आणि खूप हे असतं.
आज ना आम्ही काल काल नाही ना, उद्या उद्या आम्ही आले
तर आम्हाला झोका भेटत नाही आणि झोका भेटण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत.
आणि धावतात
तर दोघींनाही झोका मिळालेला आहे.
आणि गाय आणि गाई ते बघ तिथे घसरगुंडीमध्ये आम्ही गेलो ना, छोटे मुलं असतात त्यांना पुढे ढकलतात ते आणि सगळे बोलतात की ह्यांची होती दुसरी मोठी, हा तो त्यांनी मला ढकललं म्हणून माझा धक्का त्याला लागला, नाही त्याचा धक्का मला लागला म्हणून हात पुढे गेला म्हणून ती ढकलली.
<laughs> हा, <laughs>
त्यात ती मोठी होती तिला छोटीला धक्का लागला.
छोटीला आमच्या खूप बडबड बडबड गुंड्या येतो, बडबड गुंड्या.
मम्मी पाठून मार, पाठून मार. ते बघ तिथे घास आहे.
तर दोन दिवस इथे ठाण्याला भरपूर पाऊस होता, तर आता थोडा पाऊस नाही आहे. सकाळी होता थोडा.
ए माझे इथे काय ते पडलं पाणी. एक चिमटा पाऊस आला ना मस्त भिजायचं खट खट खट.
हा हा तरी छोटी छत्री आणत होती मी, म्हटलं नको उगाच हातात गर्दी कशाला, म्हणून छत्री नाही आणली आहे. आता ढगाळ वातावरण झालेलं आहे.
पाऊस आला ना आता तुम्ही भिजा भिजत आहे भाई.
आला तर मग <laughs> आला तर मग बघू, भिजत जाऊ. Thank you. <laughs> तसंही आपल्याला भिजायला मग हे नाही भेटत, पण आज पण आज छत्री नाही आहे असं बहाणा होईल.
ए फास्ट कर पाठून कर ना मम्मी फास्ट.
छत्री हातात असताना भिजू नाही शकत आम्ही, पण आज बहाणा एक होईल की छत्री नाही नेली होती म्हणून, आणि अचानक पाऊस आला असं आम्ही बोलू शकतो आज.
हे काय पप्पा पितांबरी पितांबरी नाही पितांबर
पितांबरी.
पितांबर पाहिजे ते पितांबरी पितांबर पितांबर पाहिजे पितांबर पितांबर पितांबर.
हम्म.
दोन हात सोडले, दोन हात सोडले काय बघा. फास्ट दे ना, फास्ट दे, फास्ट दे, फास्ट दे ना. तर मग मार <laughs>
<laughs> झोकाच मारते.
धोका मार नाही मग
<laughs> मारायला बोलली ना?
मारायचं नाही, धोका असं हलव, धोकाला हलव.
हा झोका मारायला बोलली. मारू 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 झोक्याला तू हात सोडू नको.
अरे धोकाला हलव, धोकाला हलव बोलते मी तुला.
ऐक, एवढं जवळ एवढं जवळ आली.
कर ना
एवढाच जातो बबली फास्ट. अजून किती तुटेल तो.
बाबा, फास्ट कर.
तनु धर इथे ये.
दीदी पाठवून मला धोका दे ना. ए मम्मी पाठवून,
झोका दे. आणि नीट जरा, कारण काय माहितीये पूर्ण हे झालेलं, माती ओली आहे ना, पाय एकदम हे होईल.
दीदी पाठवून दे मला धोका. ये दीदी आली, मला म्हणून टाकलं.
तर मी तुम्हाला दाखवते आता, जरा माझ्या मागे बघा.
ए हालू हालू.
कोण आहे बबली? हा कोण आहे?
पाटू पाटू कुठे गेला रे?
मोटू, पतलू, पतलू आहे, पतलू आहे आणि मी मोटू आहे.
हा पतलू आहे, पतलू चष्मा बॉल.
<laughs> मी मोटू आणि पतलू आहे. ओके, <laughs> मोटू पतलू ना. हळू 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 तनू, हळू हळू.
ए हळू कर ना.
ए, याचं नाव काय आहे? त्याचं नाव काय आहे सांग. नाव काय आहे त्याचं? बघते ना तू छोटा भीम. हा कालिया. आणि ते दोघे डोलू मोलू. अच्छा, ह्याचं नाव कालिया आहे. हा, त्याचं नाव कालिया आहे आणि डोलू पोलू. <laughs> ती मुलगी सांगते. हा कर कर. हा, आपला भीम दाखवायचा राहिला. छोटा भीम, छोटा भीम. ये. <laughs> हा, तर मला एक तुम्हाला सांगायचं होतं की ना, तुम्हाला बरेच जणांना प्रश्न जे लाईव्हमध्ये <laughs> येतात त्यांना प्रश्न पडला असेल की ताई आज लाईव्ह का नाही घेत. तर माझं जरा एक मिस्टेक झाली, कारण आता आपण ह्यामध्ये मी नवीनच आहे तशी, आणि त्या त्यामुळे काय होतं, आपण एखाद्या ह्याच्यात काम करत असताना आपल्याला समजत नाही की त्याचे रूल्स, त्याचं हे आपल्याला माहिती नसतं काय. तर माझ्याकडून एक मिस्टेक झाली आहे, त्यामुळे माझं लाईव्ह स्ट्रीम बंद झालं आहे सध्या, थोड्या थोड्या कालावधीपुरता बंद झालेला आहे. तरी पण मी प्रयत्न करेन रिक्वेस्ट करायची त्यांना. तर थोडीशी मिस्टेक झाली माझ्याकडून आणि लाईव्ह स्ट्रीम बंद झालेले आहे, कारण लहान मुलांना नाही त्याच्यात आपण हे करू शकत लाईव्हमध्ये. तर आणि आपली छोटी तर तुम्हाला माहितीच आहे किती एक्साईट असते की लाईव्हमध्ये बोलायला तुमच्याशी खूप तिला आवडतं आणि खूप तिचे छान छान फ्रेंड बनले आहेत लाईव्हमध्ये. बट ती माझ्याबरोबर असते तर ठीक आहे, म्हणजे मोठं कोणतरी पालक पाहिजे बरोबर लाईव्हमध्ये पण बोलताना. तर परवा एक अशी हे झाली की मी लाईव्ह चालू केला, लाईव्ह चालू केला आणि मी लगेच किचनमध्ये गेले आणि मुलीच्या हातात मोबाईल होता माझ्या, आणि एक एक म्हणजे अर्धा मिनिट फक्त तिने हाय फ्रेंड वगैरे असं बोलली काहीतरी, आणि लगेच मला मेसेज आला की लहान मुलांना नाही हे करू शकत. तर त्याच्यानंतर मी बंद केला लाईव्ह तो, आणि त्यानंतर माझा लाईव्ह बंद करण्यात आला आहे, कारण लहान मुलांना नाही हे होऊ शकत, करू शकत आपण. तर थोडीशी आम्हाला माहिती नव्हती त्याबद्दल आणि त्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला आहे जरा. सो पण मी प्रयत्न करेन पुन्हा चालू करायचा, पुन्हा हे करायचा, पुन्हा तुमच्याशी क कनेक्ट व्हायचा. आणि खूप सारं तुम्ही छान छान म्हणजे लाईव्हमध्ये खूप छान फ्रेंड भेटले मला, खूप छान मैत्री झाली आपली आणि खूप तुम्ही सपोर्ट करताय. आता आपले एकवीस तर आहेत, आता बावीस साडे एकवीस म्हणजे एकवीस पाचशे झालेले आहेत आपले. तर लवकरच आपले होतील बावीसपर्यंत. आणि खूप छान तुम्ही सपोर्ट करताय, अशीच साथ राहू दे तुमची. तर हेच मला सांगायचं होतं की बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की ताई लाईव्हमध्ये का नाही आहेत असं. तर हा थोडासा छोटासा प्रॉब्लेम झाला आहे माझ्या बाबतीत, तर ठीक आहे, होईल. कारण बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात आणि आपण चुका करत करत ते शिकत असतो. तर ही एक माझ्याकडून चूक झालेली आहे, तर मी यूट्यूब टीमला पण सॉरी म्हणते आणि त्यांना रिक्वेस्ट पण करते की पुन्हा माझा लाईव्ह स्ट्रीम चालू करण्यात यावा. खूप खूप म्हणजे खूप रिक्वेस्ट करते तुम्हाला खरंच, कारण माहीत नव्हतं मला हे. आणि एका मिनटासाठी माझी मुलगी तिथे लाईव्हमध्ये बोलत होती, मी नव्हते तिच्यासोबत. खरं तर बरोबर आहे तुमचा रूल की असं मुलांना, लहान मुलांना आपण नाही नाही असं हे करू शकत. पण झाली आहे माझ्याकडून मिस्टेक, मी मान्य करते. आणि खूप साऱ्यांचं प्रेम, खूप साऱ्यांची साथ आहे म्हणून आपण एवढं छान आपले फॉलोअर्स वाढत आहेत. तुम्हाला खूप आमचं म्हणजे काम आवड, कॉमेडी आवडते म्हणूनच तुम्ही सपोर्ट करताय, आम्हाला साथ देताय. तर अशीच तुमची साथ राहू दे कायम. Thank you so much so much. आणि आम्ही आता आलेलो आहोत,
मम्मी, दीदी उठ.
त्यामुळे मला असा व्हिडिओ बनवायला लागतोय, कारण मला हेच सांगायचं होतं तुम्हाला, कारण मी लाईव्ह नाही आता हे करू शकत, बंद झालं आहे माझं लाईव्ह म्हणून. पण नक्कीच पुढे पाठी मी प्रयत्न करेन चालू करायचा पुन्हा.
दीदी, मला धोका. आ, तू ना दीदी.
काय झालं?
नाही. आ, मम्मी.
ए अरे पडेल ती, पडेल बबली. तू नको नकोय तुला झोका नकोय, दुसरं कोणतरी येऊन बसणार.
थांब आणि तुला
पटापट बस, चल, पाऊस पण येईल आता.
आ, तुला सांग ना फास्ट जायला. दीदी जायला.
तो भीम बघतोय तुला, बघ भीम बघतोय, गप्प बस बोलतोय.
हे मार ना तू.
तर खरंच गार्डनमध्ये आल्यावर मुलं मला ऐकत नाही, कारण त्यांना खूप झोका उंच जावासा वाटतो, न्यावासा वाटतो.
दीदी, हा दे
काय झालं? हा काय मी देते ना, मी देते ना झोका.
नाही दीदीला देऊ तू बस ना.
बघितलं, दीदी दीदीलाच द्याय <laughs> द्यायला लावते, दीदी बरोबर देते बोलते, तू चांगलं नाही देत.
तर आमचे नक्की व्हिडिओ बघत जा आणि छानशी <laughs> कमेंट करा, म्हणजे आम्हाला समजेल की तुम्ही बघताय आमचे व्हिडिओ आणि कुठून कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुमच्या ताईला तेवढाच सपोर्ट मिळेल तुमच्याकडून आम्हाला. व्हिडिओ शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. <laughs> या गार्डनमध्ये मज्जा होते कारण जास्त मुलं नसतात खेळायला, म्हणून सगळं रिकामी आहे. अरे <laughs>
मम्मी, ए दीदी उतर ना, दे ना.
हम्म
आ मम्मी, तू
चल निघूया निघूया चल.
मम्मी स्लो झालं, स्लो झालं.
हम्म काय
मला दे ना दीदी सारखा बॉल झोका.
सगळी चपलं ना मातीत रुजतायत. चल घरी.
हा.
शी,
तू आता बॉल घालतेस? अरे
तू मागे आलीस तर मी काय करू?
अरे
<laughs> अरे कसं कसं होतंय?
काय
नीट बस.
थांब मध्ये बाबली जाऊया, जाऊया बाबली.
हम्म.
चल ना तिकडे जाऊया. ए तू काय नीट मस्त झोका देत नाही.
नीट देते मग.
ए दीदी, मम्मी थांबू, थांब, मी येते.
बा चप्पल घासतेच बघ कशी.
तुझं घास.
आता कुठे जायचंय? इकडे चढा, तिथे चढ. हे बघ वरती बदक बसले, वरती बदक बसले.
ए तो भीम तुला सांगतो घरी जा म्हणून, दे बघ घरी जा, घरी जा बोलतोय तुला, घरी जा. बस
दीदी
नीट बस, नीट बस, बस.
उठ जरा, उठ उठ जरा तू. तू उठ.
अरे
अरे बस ना तू. हा
मम्मी
बाबले या बस.
इथे नाही आता,
काय करू?
त्या डस्टबिनच्या तिकडून जा.
ये ना.
हम्म जा. झालं तर जायचं का घरी? हा जाऊया, पप्पा पण आहेत.
चल चल.
चल बास झाला बाबले.
बस बस बस
आणि कशी बसू?
बस बसली.
हम्म.
हा चल.
हळू पाय चिमटेल, हळू.
पाय खाली टेकवत नाही मम्मी.
हम्म.
बघूया.
पूर्णपणे टेकव.
दीदी तुटला रे तुझा. चलो.
काय झाले?
चला चल बबलू,
उठली लागे बोतल.
चला चला आता घरी चला, बस झाला.
धोका नीट नाही, धोका देत, धोका पाहिजे.
तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. आणि तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आम्हाला, सपोर्ट करत राहा. Bye, thank you.